मा साहेबांच्या आमच्या प्यालात का कधी औषधी काढे? मा साहेबांच्या आमच्या प्यालात का कधी औषधी काढे? अहो पिऊन तर पहा, तुमचे पण वय कधीच ना वाढे, असे पौष्टिक काढे. अवेळी खाऊन तुमचे वजन फार वाढे, अवेळी खाऊन तुमचे वजन फार वाढे. अरे पिना मग आमच्या मासाहेबांचे काढे, पीत जा रोज तू ताजे ताजे काढे, मस्त ताजे काढे. केळ्याच्या साली ठेवा जपून सारे, लसणाची साल थोडी घाल जरा नारे, उकळून बनतोय मग छान पौष्टिक काढे. प्या घटाघटा आता सारे. प्याले ज्याने हे पौष्टिक काढे, त्याचे होतात तोंडपाठ सारे. पाढे तोंडपाठ पाढे. आता जास्त गुण सांगत नाही प्यारे, नाहीतर माराल तुम्ही मिळून मला सारे. मा साहेबांना सांगू नका, नाहीतर दाखवतील दिवसा मला तारे. अहो दिवसा मला तारे.